शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू सम्राट सर्जनाधी बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, छत्रपती.
आमदार भरतशेठ गोगावले यांचा मतदारसंघातील विकास कामांचा धडाका बघून महाड तालुक्यातील विन्हेरे विभागातील शेकडो ग्रामस्थांनी आमदार गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात नुकताच जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेनेचे तत्कालीन मंत्री प्रभाकर मोरे यांच्या पराभवानंतरही विन्हेरे विभाग हा कायम शिवसेनेच्या पाठीशी ठाम राहिला आहे आणि त्यामुळेच या विभागाला विकासाचे झुकते माप देऊन या मतदारांच्या प्रेमाची परतफेड आपण आमदार या नात्याने करीत असल्याचे प्रतिपादन विन्हेरे विभागातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार गोगावले यांनी यावेळी केले. यामध्ये विन्हेरे शिरसवणे ते कुंभार्डे रस्ता, वसाप रावतळी गिजेवाडी माणेधर रस्ता यासह विविध विकास कामांचा यामध्ये समावेश होता. शनिवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी बालमित्र नाट्य मंदिर येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे, निकिता ताठरे, विजय सावंत, जिल्हा महिला प्रमुख सपना मालुसरे, विभाग प्रमुख संजय दळवी, तालुका प्रमुख सुरेश महाडिक, संपर्क प्रमुख विजय सावंत, माजी सभापती सीताराम कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी सभापती दगडू महाडिक यांचे सुपुत्र महेश महाडिक, निवृत्त सैनिक प्रसन्ना जाधव, विन्हेरे उपसरपंच चंद्रकांत मोरे यांच्या समर्थकांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिरसवणे, गिजेवाडी, वसाप, दक्षिण टोक, ताम्हाणी येथील शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार गोगावले यांच्या नेतृत्व आणि कार्यप्रणालीवर विश्वास टाकीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी संजय दळवी, सपना मालुसरे, सीताराम कदम, शिरसवणे सरपंच धोत्रे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रवेशकर्ते महेश महाडिक यांनी आपण कोणत्याही आमिषापोटी पक्षप्रवेश केला नसून आमदार गोगावले विन्हेरे विभागासाठी करीत असलेल्या विकासामुळेच सेनेच्या प्रवाहात सामील झालो असल्याचे या निमित्ताने सांगितले. यावेळी आमदार गोगावले यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे पक्षात मनपूर्वक स्वागत करून त्यांना भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या.
अ, <clears throat> विकास कामांच्या जोरावरती जे गेले अनेक वर्ष काँग्रेसमध्ये कार्यरत असणारे आमचे सहकारी मित्र दगडूशेठ महाडिक आणि त्यांचे सुपुत्र महेश महाडिक, इथले उपसरपंच चंद्रकांतदादा मोरे, त्यानंतर प्रसन्नदादा जाधव आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते महिला भगिनीने आज जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. इथे जवळजवळ दोन एकशे लोकांचा आज पक्षप्रवेश झालेला आहे. हा विन्हेरे विभाग हा गेले अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून संबोधला गेलेला आहे, परंतु ही जी मंडळी आता पक्षप्रवेश करणारी होती ही कट्टर विरोधक म्हणून काम करत होती आमच्या निलेश ताठरेंच्या बरोबर, परंतु आज त्यांनी चांगला विचार केला.
आणि त्यांनी ठरवलं की आपण निलेश ताटरे आणि इथल्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर एकत्र काम करूया. या भागाचा, या विभागाचा, या विन्हेऱ्याचा चांगला विकास करायचा असेल तर आपल्याला <clears throat> मुख्यमंत्र्यांच्या सोबत येणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आज हे उबाठामध्ये काम करत असणारी सर्व मंडळी आज त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.